आप देख रहे हैं सक्षम भारत टीवी।
शेतकर आहे. मी लालगंज बारीपुरा इथे राहतो आणि माझं शॉप नंदनवनला मोहता अपार्टमेंटमध्ये या ठिकाणी आहे. मी ह्या शॉपमध्ये 30 वर्षापासून कार्यरत आहे, म्हणजे काम करतो आहे मी इथे. ही दुकान माझ्या भावाने 1992मध्ये मोहता दाम्पत्याकडून परचेस केलेली होती आणि त्यांनी 1995मध्ये आम्हाला या गोष्टीसाठी पजेशनसुद्धा दिलेलं होतं. त्यांचा कुठलाही आमच्यासोबत वाद नाही किंवा काहीच नाही. त्यांनी आम्हाला कधीच कोणत्या गोष्टीचा त्रास दिलेला नाही. त्यांनी आम्हाला सगळ्या गोष्टीमध्ये कॉपरेशन दिलं व्यवस्थित. त्यानंतर 1996मध्ये आम्ही मीटर घेतले इथे, मीटर नव्हतं तर, आणि आम्ही आमचं नावाने टॅक्स तिथे लावून घेतला. पण 2010मध्ये ज्यावेळेस त्यांनी ही प्रॉपर्टी विकली त्यावेळेस आम्हाला कोणत्याही प्रकारचं इंटिमेशन दिलेलं नाही त्यांनी, कारण 2007मध्ये
त्यांनी नाही म्हणायचं, प्रॉपर्टी कोणी विकली त्याचं नाव घ्यायचं आणि कोणाला विकली त्याचंही नाव घ्यायचं.
हां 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 2007मध्ये मोहता जेव्हा मरण पावले त्यानंतर त्यांच्या लिगल शेअर्स म्हणजे पुष्पादेवी मोहनलालजी मोहता व त्यांचे मुलंबाळ यांनी ती प्रॉपर्टी श्री गोविंदलाल नरेंद्रजी जेठा यांच्या या लोकांना विकली. पण त्यामध्ये ती प्रॉपर्टी 3 लोकांमध्ये विभाजित करून विकल्या गेली आहे आणि त्या प्रॉपर्टीमध्ये 8 पार्टिशन करण्यात आले, 8 प्रकारच्या रजिस्टर त्यांनी करण्यात आल्या. पण त्याच्यामध्ये मोहता कुटुंबियांनी लिहून दिलं का माझ्या वडिलांना जी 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 प्रॉपर्टी विकली ज्यावेळेस ते हयात असताना, तर त्यामध्ये शॉप ब्लॉक नंबर 7 हा आणि एक फ्लॅट 4 नंबरचा हे सोडून तुम्हाला बाकीची प्रॉपर्टी आम्ही विकतो आहे. आणि त्या गोष्टीसाठी जेठा नरेंद्र जेठा यानं त्या गोष्टीला ॲक्सेप्टसुद्धा केलं होतं. तरीसुद्धा त्यांनी मला 2014पासून त्रास देणं सुरू केलं. ते नरेंद्र गोविंदलालजी जेठा यांनी मला दुकानासाठी हे दुकान तुम्ही खाली करा यासाठी मला खूप त्रास देणं सुरू केलं.
कोण त्रास देत आहे तुम्हाला?
त्यानंतर मी काही ऐकलं नाही. मी त्यांना म्हटलं माझे भावाची ही दुकान असल्यामुळं तुम्ही त्यांच्याशी संवाद घाला आणि त्यांच्याशी बोला, मी यामध्ये काही बोलू शकणार नाही, कारण त्यावेळेस माझे भाऊ हयातीत होते. त्यानंतर त्यांनी माझ्यावरती 2018मध्ये केस केली ब्लॉक नंबर 5साठी, जेव्हा की आपला 5 होता नाही, पण मला काही कारणास्तव ते सुचलं नाही. मी मेकॅनिकल माणूस, मला कोर्टाचं काही कळत नाही.
त्यामुळं मी त्याच्यावरती सही करून तो नोटीस ॲक्सेप्ट केला. तर ॲक्सेप्ट केला, त्यानंतर ते केस सुरू झाली.
कॅमेरेकडे पाहिजे.
त्यानंतर मी तो नोटीस माझ्या भावाला दाखवला, तर भाऊ म्हणत होते का ते तुझ्यावर तर कसं होणार आहे, ते तर दुकान तर माझ्या नावाने आहे, तर ते जे काही करायचं आहे ते मला कराल, तर त्या नोटीसचा काही उपयोग नाही, ते फाळून दे फेकून दे. पण मी कोर्टाची अवहेलना करू शकत नव्हतो, त्याच्यामुळे मी ते कोर्टाची अवहेलना न करता मी तो ॲक्सेप्ट केला आणि मी माझ्या वकिलांना दिला, ते त्याच्यावरती कार्य करत होते. परंतु हे कार्य करत असताना मी मोहताकडे गेलो. मग मोहतांनी मला सांगितलं, मग त्यांच्या लिगल सेल्सनी का बाबा हे तुमची जागा सोडून मी त्यांना विकला आहे, जर तुमचे वकील हे करत नसेल तर तुम्ही माझ्या वकिलाकडे द्या हे, आणि माझे वकील ते पूर्ण काम सांभाळून घेईल, कारण त्यांना ह्या गोष्टीतलं पूर्णपणे माहिती आहे. हां, म्हणून मी त्यांच्या शब्दाचा मान राखून त्यांच्याकडे गेलो, पण त्या लोकांनी मला गड्ड्यात टाकण्याचा पूर्ण पूर्ण प्रयत्न केला आणि त्याची मला भनकसुद्धा लागू दिली नाही. ज्यावेळेस मला त्या गोष्टीची भनक लागली त्यावेळेस भरपूर वेळ होऊन गेला होता आणि त्याच्यामध्ये माझे अतोनात पैसे खर्च झाले, मला खूप मानसिक त्रास झाला, पश्चाताप भावना खूप काही झालं आणि ह्या दुकानाच्या भरोशावरच माझं सगळं काही आहे, उदरनिर्वाह माझं ह्या दुकानाच्या भरोशावरच होतो आहे. मला 2 मुलं बाळ आहे आणि त्यांचंही शिक्षण पाणी सगळं ह्या छोट्याशा कामातून मी करतो आहे. मला इतकी मानसिक प्रताडणा या लोकांनी केली आहे का ज्यांची हा इथे हा खूप जास्त
किती 30 वर्षापासून तुम्ही कागदपत्रे जे आहेत, कागदपत्र जे आहे हे सगळे तुमच्या नावाने आहेत.
हा कागदपत्रे हे माझ्या नावाने सध्या आता आहे नाही, हयातीत भावाच्या नावाने आहे, पण मी आता यांच्यावरती डिक्लेरेशन ऑफ सूटचा दावा दाखल केलेला आहे.
काय काय आहे तुमच्या नावाने?
तुम्हाला जेठालालनी कोणत्या प्रकारचा त्रास?
जेठांनी म्हणजे मला 2022मध्ये बदमाश वगैरे पाठवले होते माझ्याकडे, त्यावेळेस मी ऐकलं नाही त्यांचं आणि मी म्हटलं जे होईल माझी केस कोर्टात सुरू आहे, मी बघेल काय आहे तो कोर्टातून जो निर्णय येईल तो मला मान्य राहील व मी बाकी तुमच्या ह्याच्यात येत नाही. त्यांनी मला बोलावलं होतं, बोलवण्याचा प्रयत्न केला मारण्यासाठी वगैरे, पण मी काही त्यांच्या ह्याच्यात गेलो नाही आणि मी माझ्या याच्यामध्येच राहिलो. मी त्यांच्या बोलण्यास्तव कुठेही त्यांना भेटासाठी मी गेलेलो नाही आहे.
या संबंधाने काही पोलीस तक्रार वगैरे
हां, त्या पोलीस तक्रार मी केली होती, त्याच्यामध्ये पोलिसांनी हे सांगितलं का तुमची केस कोर्टात सुरू असल्यामुळं आम्ही त्याच्यामध्ये दखलंदाजी करू शकत नाही, पण तुमची जी कंप्लेंट आहे आम्ही लिहून घेतो आणि त्यांनी ते लिहून घेतलेली आहे.
कोणत्या पोलीस स्टेशनला
त्यांनी नंदनवन पोलीस स्टेशनमध्ये त्यांनी त्या कंप्लेंट सगळ्या लिहून घेतलेल्या आहे आणि माझ्याकडे पूर्ण 2022पासून कंप्लेंट आहे, 2025च्या पण आहे, आताच्याही आता जस्ट 2000 म्हणजे 5/7/2022 25ला दोन इसम माझ्याकडे येऊन गेले. त्यांनी पण मला कारमध्ये बसूनच धमकी दिली आणि अभी जेल से छूट के आया म्हणून म्हटलं मला आणि गोली से शूट कर दूंगा म्हणून हेही म्हटलं. तर मी लगेच पण माझं एवढं भान नाही राहिलं का मी त्यांच्या गाडीचा नंबर घ्यावा का काय घ्यावं, मी घाबरून गेलो होतो त्या परिस्थितीमध्ये. मी मग लगेच तातडीने पोलीस स्टेशन गाठलं आणि पोलिसात मी तक्रार केली आणि पोलिसांनी सांगितलं का तुम्ही कोर्टातून जे काय आहे ते ऑर्डर आणा, आम्ही बाकी फॉलोअप करू. त्यांनी मला
तक्रार केल्यानंतर पोलिसांनी काही मोका चौकशी वगैरे आले होते का इथं?
नाही, मौका चौकशी वगैरे काहीच नाही केली त्यांनी कोणत्याच प्रकारची.
काय NC दिली तुम्हाला त्यांनी?
NC दिली फक्त, ऑनली फक्त NCची कॉपी दिली. आणि त्यानंतर कोणची माझं हे म्हणणं आहे का मला ह्या लोकांपासून बराच धोका आहे, म्हणजे नरेंद्र गोविंदलाल जेठा ह्या व्यक्तीपासून बराच धोका आहे.
आता तुमचं काय म्हणणं आहे?
तो माझं केव्हाही काहीही करू शकते, कारण मी खूप सर्वसाधारण माणूस आहे, माझं एवढं काही आहे नाही, पण त्यांच्याकडे बरंच काही आहे, ते काहीही करू शकतात. मला ते स्वतः हायकोर्टाचे वकील आहेत.
जेठालाल काय करतात?
हां, आणि माझ्यावर त्यांनी क्रिमिनलही केलं आहे, पण त्या क्रिमिनलच्या ह्याच्यातूनही मी देवाच्या कृपेनं वाचलो, कारण त्या क्रिमिनलमध्ये माझं काही सापडलं नाही, त्याच्यामुळं ते डिस्पोज ऑफ झाली माझीवाली क्रिमिनलची केस केली होती त्यांनी 75/2022मध्ये. त्यावेळेस त्यांचा हाच विचार होता का मला आतमध्ये टाकावं आणि हे पूर्ण डिमॉलिश करून टाकावं, म्हणजे पळून टाकावं. त्या NMCकडून पण बराच त्रास दिला त्यांनी.
NMC कडून पण तुम्हाला काय
हे शेड पाडल्यानंतर जेव्हा यांचे काम सुरू होते त्यावेळेस तर एवढा त्रास झाला अतोनात का सांगू. माझ्याकडे पाणी पडत होतं, माती पडत होती, रेती पडत होती, गिट्ट्या पडत होते, इथे वरून खाली धडाधड सामान आपटत होतं. एकदा तर मुलगा अक्षरशः वाचला, लोखंडाची पूर्ण रॅक पडली होती त्याच्या अंगावरती, जे सेंटरिंगला लावतात ती पूर्ण पडली होती, पण त्याच्यातून तो मुलगा बचावला, नाहीतर खूप मोठं नुकसान त्यावेळेस झालं असतं. या प्रकारचं काम केलं यांनी. आणि माझ्या दुकानाच्या वरती यांनी टिनाचे शेड वगैरे लावून त्यावेळेस पाडणं सुरू केलं होतं, ज्यावेळेस दुकान डिमॉलिश करण्यास सुरू केलं काम होतं. आणि बांधकामाच्या वेळेस पण तेच केलं त्यांनी. असं आहे. आणि मग
NMC जे नोटीस दिलं तुम्हाला, तर आता त्या नोटीसवर काय कारवाई चालू आहे?
नोटीसवरती त्या सध्या आता स्टे आहे त्या नोटीसवरती, आणि ती समोर
म्हणजे NMC न अनलिगल
अनलिगल नोटीस दिला आहे, तो चुकीचा नोटीस दिला आहे हे सिद्ध झालं आहे. त्या नोटीस जो आहे तो चुकीचा दिला आहे बा आपल्याला.
व्हिडिओ काढतो, तुम्हाला भी काढतो.
ज्यावेळेस माझ्याकडे 5 तारखेला जे ते गुंड प्रवृत्तीचे लोक आले होते त्यांनी मला जीवे मारण्याची धमकी दिली आणि म्हटलं की मी आत्ताच कोर्टा जेलातून सुटून आलो आहे आणि मला गोळ्यानं उडवायला वगैरे शूट करायला मला तुम्हाला वेळ लागणार नाही, तुम्ही लगेचच्या लगेच हे दुकान खाली करून द्या, अन्यथा तुम्हाला कुठेही केव्हाही आम्ही मारू शकतो, या प्रकारची मला धमकी दिली. आणि ही अशा प्रकारची धमकी देण्यामागे फक्त जेठा आणि जेठा परिवारांचाच उद्देश आहे, कारण या परिसरात मी फक्त एकटाच आहे. इथे माझं दुकान इथे एकच आहे, बाकी अन्यथा कोणी नाही आहे. त्याच्यामुळं पूर्णपणे त्यांचंच हे कार्य असेल अशी मला खात्री आहे. आणि यासाठी जर माझ्या परिवाराला किंवा मला काही झालं तर यासाठी संपूर्ण जेठा परिवार जबाबदार राहील.
ते धमकी देणारे लोक जे आले होते तर त्यांची रिपोर्ट केली तुम्ही?
हा, रिपोर्ट केली.